जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात बरोबर दोन ते अडीच वर्षापूर्वी खूप मोठ्या स्वरूपाचे पक्ष फोडाफोडीचे राजकारण घडून आणले. देवेंद्र फडणवीस यांचा यामध्ये खूप मोठा वाटा होता. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते गळाला लावल्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना पुरती फोडली आणि हेच सध्या महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला पटलेलं नव्हतं. याचाच फटका भाजपला झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये बसला आणि महाराष्ट्रात लोकसभेसह आता विधानसभेचे वारे फिरले आणि आता जेवढे नेते भाजपच्या सोबत गेले होते त्यांनी मात्र आता आपल्या खूप मोठ्या सहाऱ्याला सुरुवात केली आहे. भाजपला सोडून ते महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत जाऊ लागले आहेत. यातच या जवळजवळ सतरा नेत्यांची यादी सध्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना पसंती देत आहे. ती यादी आपल्या हाताला लागलेली आहे. कोल्हापूर, सोलापूर आणि पुण्यातून तर भाजपा आता हद्दपारच झाल्याचं चित्र आहे. राहुल पाटील यांच्यासह तुषार कामटे या दोन मोठ्या नेत्यांनी भाजपला आता सोडचिठ्ठी दिली असून हे मोठे प्रस्थ सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले आहेत. संदीप कसपटे हा मोठा नेता उद्धव ठाकरेंच्या गळाला लागलेला आहे. वसंत बोराटे, प्रियांका बारसे हे पिंपरी चिंचवडमधील माजी नगरसेवक आणि दोन ते तीन वेळा राहिलेले त्यांच्यासोबतचे नगरसेवक देखील आता ठाकरेंच्या सोबत येऊ लागले आहेत. कालच बापू पठारे यांनी भाजपला मोठा धक्का देत आपल्या मुलासह त्यांनी देखील सध्या शरद पवारांच्या गटात प्रवेश केल्याने वडगाव शेरी या भागात भाजपला तगडा झटका लागलेला आहे. सुरेश लाड हे कर्जत तसेच खालापूर या विधानसभा क्षेत्रातील भाजपचे मोठे नाव यांनी देखील आता भाजपला रामराम करण्याचं ठरवलं असून आगामी काळात ते आपली दिशा ठरवतील. नवी मुंबईतून संजीव नाईक देखील आगामी काळामध्ये भाजपला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीमध्ये आहेत. मित्रांनो, यामुळे आता भाजपा पुरती हैराण असून आता नेत्यांना रोखायचं कसं हा मोठा प्रश्न भाजपला पडलेला आहे. मित्रांनो, आपण यावरती काय प्रतिक्रिया द्याल?